मित्रमैत्रिणींनो, म्हणजेच प्रिय विद्यार्थ्यांनो, माझं पत्र मिळाले का तुम्हाला? शाळेच्या प्रकल्पासंबंधीचं एक पत्र स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केला आहे. हस्ताक्षरात पत्र लिहायचं एक कारण असं की जेव्हा तुमच्यापैकी काही विद्यार्थी मला भेटतात, फोन करतात, तेव्हा ते म्हणतात आवर्जून की बाई तुमचं फलकलेखन आम्हाला आठवतंय. मग माझं फलकलेखन जर विद्यार्थ्यांना आठवत असेल तर आपण स्वतःच्या अक्षरातच पत्र लिहावं म्हणून मी ते पत्र आपल्यापर्यंत लिहिलंय. कदाचित थोडंसं मोठंच झालंय म्हणून वाचलंय की नाही असं वाटतंय म्हणून आज तुमच्याशी बोलते. मित्रांनो, ज्या शाळेत तुम्ही शिकलात, मी शिकवलं, या अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेमध्ये खूप आनंद मिळाला. मला तर तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांबरोबर काम करताना अतिशय आनंद होत असे. आपली शाळा आता जुनी झाली आहे. शाळेची वास्तू खूपच जुनी झाली आहे. तिची डागडुजी करायचा प्रयत्न केला अनेक वेळेला, पण आता अरे शाळा सगळी पूर्ण नवीच करण्याची वेळ आलेली आहे. आणि मग हे काम करत असताना आम्हाला प्रकर्षानं आठवण झाली ती माजी विद्यार्थ्यांची. शाळा हा काही प्रॉडक्टिव्ह व्यवसाय नाही आहे. शाळेला काही उत्पन्न मिळत नसतं. शाळेला आता सरकार पण अनुदान देत नाही. <coughs> तेव्हा <coughs> हे जे काम करायचं आहे ते कोणाच्या जीवावर? तर माजी विद्यार्थ्यांशी संपर्क साधायचा आम्ही ठरवलंय. पूर्वी कुणीतरी बांधलेल्या वास्तूचा तुम्हाला मला उपयोग झाला, आता पुढच्या पिढ्यांसाठी आपण एक नवी वास्तू तयार करायचा प्रयत्न करू. खरं तर मी निवृत्त होऊन सहा वर्षे झाली. तसं पाहिलं तर पेन्शन घेऊन घरी निवांत बसायचं हे वय आहे, पण माझी शाळेशी असणारी भावनिक गुंतवणूक तशी संपलेली नाही आहे आणि तुमची पण संपणार नाही. शाळेची आठवण आली, शाळेचा विषय निघाला की आपण सगळेच नॉस्टॅल्जिक होतो. आणि आपली शाळा म्हणजे काही शिक्षण सम्राटांची शाळा नव्हे की शाळेकडे भरपूर पैसे असतील. अरे शाळेने कधी प्रवेशाकरता देणग्याही घेतल्या नाहीत, आवास्तव शुल्कही कधी लादलं नाही. अतिशय कमी खर्चामध्ये तुमचं शिक्षण झालेलं आहे. आज तुमची मुलं ज्या पद्धतीनं शिकतायत त्या पार्श्वभूमीवर पाहिलं तर तुम्हाला खरं म्हणजे काहीच खर्च आलेला नाही आहे. आज मात्र शाळा तुमच्याकडे मोठ्या अपेक्षेनं पाहते. शाळेची नवी बहुमजली इमारत तयार करायची, शाळेचं विस्तारीकरण करायचं आहे. मराठी माध्यमाचे आपण अभिमानी आहोत. मराठी माध्यम तर राहणारच आहे, त्याबरोबर काही वर्ग इंग्रजी माध्यमाचे असतील, ज्युनियर कॉलेज अकरावी बारावीचे वर्ग असतील. आणि तुमच्या काळात ज्या सोयीसुविधा नव्हत्या त्या आता या नव्या वास्तूमध्ये असतील.
आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या मुलांना मिळावं अशी अपेक्षा असते की नाही आईवडिलांची. तसं पूर्वीच्या विद्यार्थ्यांना ज्या सोयीसुविधा नव्हत्या त्या आता या नव्या पिढीला मिळाव्यात या उद्देशानं शाळेची ही वास्तू अतिशय अद्ययावत करायचा संस्थेचा विचार आहे. आणि या सगळ्यासाठी संस्था, विश्वस्त आणि आमच्यासारखे निवृत्त शिक्षक तुमच्याकडे मोठ्या अपेक्षेनं पाहतायत. तेव्हा तुम्हाला शक्य असेल त्या प्रमाणात तुम्ही शाळेला जास्तीत जास्त मदत द्यावी, आर्थिक मदत द्यावी अशी अपेक्षा आहे. प्रत्येकाने जर असा विचार केला की बघू दुसरा काय करतोय मग मी ठरवेन, तर कसं होणार? दुसरा काय करतोय, तो किती मदत देणार आहे असा विचार करण्यापेक्षा या शाळेत मला शिक्षण मिळालं, संस्कार मिळाले, मी घडलो, वाढलो, पुढे गेलो आणि आता या शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त करायची संधी मला मिळते आहे, तेव्हा मी त्याचा लवकरात लवकर आणि चांगल्या तऱ्हेनं कसा लाभ घेईन आणि मी माझी मदत कशी देईन असा विचार करा. तुम्हाला अगदीच शक्य नसेल तर छोटी देणगी स्वीकारली जातेच, पण तुमच्या शक्यतेप्रमाणे, योग्यतेप्रमाणे आयुष्यात एकदाच श्रद्धापूर्वक, विचारपूर्वक शाळेला देणगी द्यायची ना, मग देऊन टाकू काहीतरी एखादी मोठी छानशी देणगी, असा विचार करा. जो विचार तुम्ही कराल, जी वृत्ती तुमची असेल तीच तुमच्या मुलांच्यामध्ये पण संक्रमित होणार आहे. मला तरी असं वाटतं मुलांनो की मी काही तुम्हाला फक्त पाठ्यपुस्तक नाही शिकवलं, पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे काहीतरी माणूस घडवायचा प्रयत्न केला आहे आणि घडलेला हा माणूसच शाळेला पुन्हा तशी मदत करेल अशी फार मोठी अपेक्षा आहे. बघूया तुम्ही काय करता ते. तुम्ही संपर्क साधा, माझ्याशी संपर्क साधा. माझा फोन नंबर आहे दोन पाचशे तेहतीस बहात्तर पन्नास. तुमच्या सगळ्यांच्याच प्रतिसादाच्या अपेक्षेत आम्ही सर्वजण आहोत. शक्य असेल प्रत्यक्ष संपर्क साधा, शाळेशी संपर्क साधा आणि आपल्याबरोबरच्या वर्गमित्र मैत्रिणींना हे माझं आवाहन पोहोचवा आणि शाळेला जास्तीत जास्त मदत करा, लवकरात लवकर करा. शाळेची ही वास्तू येत्या तीन वर्षामध्ये पूर्णतः उभी राहील असा प्रयत्न आपण सगळेच जण करूया. हा जगन्नाथाचा रथ आहे, हा गोवर्धन पर्वत आहे. सगळ्यांनीच आपली करंगळी लावा आणि शक्य असेल तिथं काठी पण लावा आणि शाळेला मदत करा. धन्यवाद.